चांगलं झाले मस्त.
मित्रांनो, आता पहिले hape तयार झालेत आणि माई आता टेस्ट करता.
मस्त आले गोड.
मस्त झालेत ना? तू शिक.
बस काय माई पाणी होया आणि बस हा.
नको नको बस.
एक तांबे टाकले हा. आता हे चांगला भिजला.
परत 2 मिनिटं शिजवायचा ना. शिकता सृष्टी शिकता, वाच वाच मधीत मधीत मोडतोच कोण होत शिकला बाय. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही एक रेसिपी बनवतो, गोड hape. ते रव्याचे वगैरे काहीतरी बनवतात. तर आज माई सृष्टी गोड hape बनवूक शिकवता. तर चला आता बघूया आधी त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया, आणि त्याच्यानंतर उद्या ते बनवतलं. आणि आज ते पीठ काहीतरी हे करून बनवून ठेवतात मिश्रण करून, मग उद्या त्याचे hape बनवतो ना. तर चला आता बघूया काय काय साहित्य लागतं. चला तर मित्रांनो, आता आपण गोड hape बनवतो आणि त्याच्यासाठी लागणारं पहिला साहित्य बघूया काय काय.
रवो,
रवो अर्धा किलो रवो, हे 2 पेले
हा,
साखर,
साखर,
अर्धा किलो रव्यात 2 पेले साखर, म्हणजे एक.
हा शेंगदाण्याचं कूट किती तुमका जसं घालूक जमात तसो, आणि वेलची पावडर 1 चमचो
हां हां, अच्छा,
वेलची पावडर, हळद,
टाकायचे,
वेलची पावडर आणि हळद,
हा आणि हळद आणि पाणी टाकून भिजत ठेवायचं रात्रभर.
पाणी. ओके, म्हणजे आता हे एवढं साहित्य पहिलं लागतं.
हो
अर्धा किलो रवो, 2 पेले तेवढे साखर, हे काय शेंगदाण्याचं कूट आणि हळद, आणि हे काय बोललं,
हो हो वेलची पावडर.
वेलची.
वेलची पावडर. हां, म्हणजे वेलची बारीक करून वेलची पावडर घ्यायची. ओके, तर आता काय करायचं याचा?
आता मिक्स करायचा आणि ढवळायचा.
आता साखर
हां, तर मित्रांनो, माई बनवूक शिकवता सृष्टीक hape, गोड hape.
हो. <laughs>
ही साखर घालून मिक्स करायचं जरा पूर्ण.
साखर आता हे मी वेलची घालते. हा
हां, किती घालतं तर 1 चमचा.
हा 1 चमचा, म्हणजे सगळी वेलची नाही, ह्याच्यात साखर असा थोडीशी
अच्छा, वेलची आणि साखर मिक्स केलेली आहे.
मिक्स केलेली आहे जरा वास येऊसाठी.
हां हां,
आणि
हळदीचा हात लागलो.
हे ह्याचं कूट ना, शेंगदाण्याचं कूट.
हा शेंगदाण्याचं कूट.
ओके, आता काय,
हळद, मीठ टाक.
मीठ पण घालू काय ना चवीनुसार.
हो हो
2 चमचे टाक
माई सांगता तसं टाका.
बस.
मीठ टाक.
आता जेवढा असा ना तेवढा अंदाजान.
व्हाया व्हाया
म्हणजे चवीनुसार मीठ.
हा हा
हां,
आणि वाईट टाक बस.
चल आता हे सगळं
आता काय
ढवळ पाणी घाल. वेलची घातलं, घात
होय
मिश्रण करायचं ना पाणी घालून.
लागा फुल
1 चमचो घातलं.
आणि घात तसा काय ना.
वेलची पावडर आपल्या हवी तेवढीच घालायची ना.
आता नच हे करू ना कोणचं.
आता नाही करतो.
एक मिनिट, आता आपण हे मिक्स करायचं ना.
हो, पाणी टाकून मग.
ओके, आणि त्याच्यात पाणी टाकायचं
पाणी घालून भिजवायचं.
हो,
आणि पाणी टाकून पण मिक्स करू का ना. कितीसा पाणी टाकू का विचारा माईक, नाही तर तू भिजवून टाकशील सकाळ.
नाही भिजा खोया घाल तू.
वरपर्यंत वाया ना. बरं.
सगळं भिजा खोया घाल तू पण.
गोड hape मी पण छोटो एक व्हिडिओ टाकलेलो ना रील, आता हे मोठो.
हो, बनवलेली.
हा, आता त्याची पूर्ण रेसिपी, कारण बऱ्याच लोकांचे मॅसेज होते की त्याची पूर्ण रेसिपी कशी करतात ते दाखवा.
घाल आधी पाणी.
पूर्ण असं मिक्स करून घ्यायचा.
एक तांब्या घातलंय.
एक तांबे पाणी लागला ना, आणि लागताला काय माई?
पाणी
हा,
हळद टाकतो. टाक.
हळद कमी वाटली. माई शिकवता सृष्टीक hape करू गोड. बघा परत येऊ खंय तुका करू,
येते
कोण खाऊक बिऊक गेले तर.
फुगतला ना.
हयता भिजा खोया मग झाला.
आता काय फुगतला. बस काय माई पाणी होया आणि बस.
नको नको बस.
हा, एक तांबे टाकलंय. हा, आता हे चांगला भिजला. हो, आता आणि सकाळपर्यंत ठेवायचं.
सुकायला
सकाळपर्यंत हे असं ठेवायचा, म्हणजे पोळी एक पीठ ठेवतात तसा फुगताला मग, आणि मग सकाळी ते आपण hape बनवायचे ना.
हो, हा, फुगा होया. हो, बरोबर. हो
चला तर मित्रांनो, आता एकदम ह्या असा सकाळपर्यंत ठेवायचा.
भिडा ठेव. भिडा दाखवतो.
मग सकाळी नाही, एकदम सकाळी दाखवूया भिडा बिडा.
हाप्यांचा भिडा
सकाळी ता जसा पोळीचा पीठ येता आंबोळीचा तसा ता पीठ येताला फुगतला ना,
येता.
हो.
मग त्याच्यानंतर बनतं.
सुकाय धावा ना
पण आता याच्यात झाकण ठेवून ठेवायचा.
होय, टाकून ठेव काय फुगान रावताला.
ओके, चला तर आता भेटूया सकाळी भेटूया.
कोण
चला तर आपला पीठ आता तयार होऊक ठेवलेला. आता बबन पण येलो आमचे कामगार. बबन उद्या संध्याकाळी खाऊक असतलो, कारण सकाळचं येणार नाही. आपण सकाळी खायचे, संध्याकाळी बबनला ठेवायचे. तर आता तर सकाळचे करायचं ना.
होय.
हा चला तर आता एकदम सकाळी भेटूया. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता सकाळ झाली आणि आपण काल मिक्स करून ठेवला आता हाप्याचा हे मिश्रण आणि ह्या
चमचा ना ते
काय असा या वतू बरं गावतला माई तेल.
हाप्याचा भिडा आता हे तापत ठेवलं ना तेल घालून,
हो
उगाच हा बस.
फुल भरू हव्या,
हो.
म्हणजे तेल एका भरपूर लागतं. तर मग
तेल लय लागता, खाक मजा वाटता पण.
सृष्टी शिकता, माई शिकवता, आई माई शिकवता सृष्टी कसे बनवतात ते.
कशी बनवते.
माईची स्पेशालिटी आहे ती hape बनवणं. हे आता मिक्स करून घ्यायचं ना, हे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं.
बघ बोटान गोड झाला का.
तापाने ना चांगला.
तर एक भांडा घेतले ना, ते झाले तयार की या चाळणीत टाकायचं ना, म्हणजे जर तेल असत तर गाळण खाली जातला होय ना.
वर काय ठेवू नको ना आई?
नको काय नको.
वर झाकण बिकाण ठेवचा लागता माई.
नाही झाकण नाही.
ओके. सध्या आम्ही माईच्या घरात राहतो. होय, आमच्या घराचं काम चालू आहे. आता हे घालायचं ना. छोटं चमचा घेऊ होतो, केवढं मोठं घेतलंस तू?
बारको चमचे होते का मोठं भरलं एकच भरायचं.
अजून बारकं घेऊ होतो.
असं असं थोडं थोडं थोडाच घाल.
थोडा थोडा घालचा लागता.
हो हो एवढा.
बर.
हा, मग ते फुगतले काय, ते सगळ्यात भरायचे असे. व्यवस्थित. तेल मात्र त्याका भरपूर लागता.
भरपूर लागताला. हे चमच्यान घाल होय.
हा, छोटा चमचा घे का एकदाच भरून,
पटापटा घालून गावा.
म्हणून शिकायचा लागता.
टोप जवळ घे.
हा, इथं बघलं माका म्हणून विचारलंच नाही.
आता पहिला घातलंस ना त्याच्यापासून परतायचा,
हम्म. हम्म.
लक्षात आहे ना खंय तो घातलं पहिलं तू?
नाही तर करापतील गे ना.
हो हयसून.
म्हणजे जो पहिलो घातला त्याच्यापासून ते असे परत परतूचे लागतात.
टाका ना.
हो.
प्लेन नको करू, मग ते फुगाचे ना असे. तर आता एकदाचा घालून झाला. तर किती वेळान परतायचे माई? माई किती वेळान परतायचे?
आता झाले थोडंसं.
हा, एक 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 मिनिट, एक किंवा 2 मिनिट ठेवून परतायचे ना. गॅस तापलेला असलो तर मग पटापट परतूचे लागतात.
या चमच्यानं असा परतलंस ना काय मग एक दुसऱ्या चमच्यानं असा भरायचा आणि घालायचा.
माई शिकवता आता परतू नाही झाले.
त्यामुळे परतायचं नाही झाले पाहिजे, तापला नाही ना.
तापला नाही, थांब तापान देत. एकदा तापला की मग व्यवस्थित होताला ना.
मग पटपट येतात, गॅस फुल करून बघते.
अच्छा.
परत.
पहिले आपले hape तयार झालेत. हे बघा, असे काढायचे, 2 चमचे घ्यायचे आणि काढायचे ना, परत तसेच घालायचे.
हो.
ओके, माझे वाकडे तिकडे गेले, पण पहिल्या वेळेचे तर पहिल्या वेळेस साधारण बरा शिकला, परत चक्कर सांगले तर करीत व्यवस्थित. आता आमका हाप्याचा भिडा घेऊ झाला. भिडा हा माईचा. हे बघा, hape तयार झालेत, एकदम असे गोल होतात. आता कारागीर नवीन असल्यामुळे ते जरा गोल नाही म्हणत.
हम्म. गोल करूया वाईट थांबा. नंतरचे करूया.
तेल नाही घातलं,
घातलेला गरम नको आती. काय
छोटं चमचा घेऊन घातले ना का व्यवस्थित होतात ना.
हम्म.
ते घालतानाच गोल घातले ना काय मग बरोबर येतात. ऐकलं. आता पुन्हा एकदा घातलं नाही बघ. आता एक 2-3 मिनिटं ठेवायचे आणि परतायचे, होय ना, एक 2-1 मिनिटांनी ते परतायचे.
परत. हो येतोच.
आता खाऊन बघू एक.
तुम्ही बघा का.
नको, मी खाऊन बघू, थांब बघतोय आता. गॅस वाईट कमी करण्यात जळतले. परत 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 सगळे.
होय.
आता मस्त परतले ना.
हम्म.
घाय नको करू, घाय नको करू. मस्त आहे की तयार झाले. हे बघा, हे पण झाले. हे जरा पहिल्या वेळेचे होते म्हणून वाईट वाकडे तिकडे झाले, आणि हे मस्त गोल झाले. बघूया आता थोडं शिजन देत मग ते काढतले ना. झाले काढू.
हो वाईट थांबा शिजा पाहिजे.
ओके,
शिजले नाही आतमध्ये.
शिजले ते फिरतात.
होय.
काढ, 2 चमचे घेऊन काढायचे. पुढे घे म्हणजे ते, नाही तर ते करापतात जास्त वेळ ठेवले तर.
तर मित्रांनो आता पहिले hape तयार झाले आहेत आणि माई आता टेस्ट करता.
चांगले आले मस्त. मस्त आले गोड.
मस्त झालेत ना? तू शिकव ना, परत बनवत ना.
हा हा.
हा मला म्हणजे आमका खाऊ गावतील मग. हे बघा, ते hape आपले तयार झाले आहेत एकदम मस्त पैकी. म्हणजे सृष्टी शिकला आता. आता परतच्या बनवून घालीत तुमका कोणाक येवचा खाऊक तर येवा.
हा, परत tarkarli यावा. <laughs>
तर मित्रांनो आपले hape आता झाले. अजून सृष्टी बनवता पण व्हिडिओ खूप मोठं होतो, इथेच संपवतोय. असे hape बनवतात. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणजे अशीच खातात करून खातात.